वाघ आहे, वाघ आहे. रामकृष्ण मेहता भाऊंचा, रामकृष्ण मेहता भाऊंचा. अरे, साताऱ्याचा एकच आवाज.
गेली आठ दहा वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते मेहनतीनं कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जन जनता पार्टीचा झेंडा पुढं नेण्याचं काम आम्ही गेले आठ दहा वर्ष करतोय आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आज आपले सगळ्यांचे दैवत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा प्रचंड बहुमताने विजय आज आपल्याला झालेला दिसतोय. आणि यामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं कराड उत्तर आणि कराड दक्षिणनं बाजी मारल्यामुळं आज उदयन महाराजांचा विजय निश्चित झालेला आहे. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नेत्यांचं मी मनापासूनचं अभिनंदन व्यक्त करतो.